ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या अजिंक्यताऱ्याच्या कुशीत वसलेलं आणि निसर्गानं मुक्त हस्तानं रंगांची उधळण केलेलं हे सातारा शहर. सातारा शहरापासून साधारण दोन किलोमीटर अंतरावर निसर्ग सानिध्यात वसलेलं देवस्थान म्हणजे खिंडीतला गणपती आणि कुरणेश्वर. सातारकरच नव्हे तर परप्रांतांमधून आलेल्या पर्यटकांचं आणि भाविकांचं हे मोठं श्रद्धास्थान आहे. खिंडीतल्या गणपतीचं मंदिर हे स्वयंभू आहे आणि सतराशे तेवीसमध्ये हे मंदिर बाजीराव पेशवे यांचे मेव्हणे कृष्णाजी चामकर यांनी बांधल्याचं सांगितलं जातं. रोज सकाळी, संध्याकाळी तसेच चतुर्थीला इथं लोकांची वर्दळ असते. दिवाळीच्या पहिल्या दिवशी अभ्यंग स्नान केल्यानंतर प्रथम खिंडीतल्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी सातारकरांची इथं गर्दी जमते. या परिसरात असलेलं हे महादेवाचं मंदिर Kurneshwar. या मंदिराचा परिसर अत्यंत शांत आणि निसर्गरम्य आहे. याच गणपती मंदिर आणि Kurneshwar मंदिर परिसरात मागील काही वर्षात अफाट वाढलेल्या ग्लिरिसिडिया, अकेशिया, सुबाभूळ, घाणेरी या झाडांचं प्रमाण प्रचंड वाढलं होतं.
पंचवीस एक वर्षापूर्वी आम्ही इथं सामाजिक वनीकरणातनं जी झाडं मिळतात ती लावली होती. ती ग्लिरिसिडिया वगैरे या टाईपची झाडं होती. त्या झाडांचा कालांतरानं इथं खूपच त्रास व्हायला लागला आणि खूपच माजली होती ती झाडं. त्याचबरोबर घाणेरी वगैरे खूप माजली होती. तर ही एकदा झाडं काढावीत आणि चांगली झाडं लावावीत असं आमच्या मनात आलं.
उन्हाळ्यात खूप पानगळ होणं, फुलांचा चीक फरशीवर पडून सर्वच चिकचिकट होणं, त्यावर पक्ष्यांचा वावर नसणं, तसंच या झाडाच्या आजूबाजूला इतर झाडं न रुजणं या अनेक त्रासामुळं ती झाडं मुळापासून काढून टाकावीत आणि त्या संपूर्ण भागात दुर्मिळ होत चाललेल्या देशी वृक्षांची लागवड आणि संवर्धन करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर पर्यावरण संवर्धन क्षेत्रात कार्यरत असलेल्या आणि आवड असणाऱ्या डॉक्टर खांडेकर, डॉक्टर देशपांडे, वैद्य करंबेळकर, निमकर, वाळिंबे, शेखर कुलकर्णी, रमण वेलणकर, महेश लोहार, राजू दीक्षित, अशोक गोडबोले, अच्युत गोडबोले यांनी वृक्ष संवर्धन समिती स्थापन केली. डोंगराळ भाग असल्यानं जागेचा नैसर्गिक चढ उतार, ओढे नाले याचा अभ्यास करून एकूण वीस विभाग करण्यात आले. डोंगर उतारानुसार समतल टप्पे तयार केले गेले. तसेच ठराविक अंतरावर खड्डे करणं, खत माती भरणं, पाण्यासाठी पुरेशी पाईपलाईन बसवणं अशी प्राथमिक तयारी करण्यात आली.
पेपरमध्ये आव्हान केलं आणि आमच्या सहा सात लोकांची एक टीम तयार झाली. मग त्यावर कुठली झाडं लावावी त्यावर सव सविस्तर चर्चा झाल्यानंतर सविस्तर चर्चा झाल्यानंतर टप्पे करावेत, वीस फुटावर झाडं असावीत, तीन बाय तीनचे खड्डे असावेत वगैरे बेसिक मुद्द्यांची चर्चा झाली. एकूण सगळा झाडं तोडून त्याची जी मुळं खोडं होती ती खोडं काढण्याकरता जे सी बी पोकलान लावण्याशिवाय पर्याय नव्हता.
यानंतर जवळपासच्या आणि इतर जिल्ह्यातल्याच नव्हे तर इतर राज्यातल्या रोपवाटिकांमधून विविध प्रकारची रोपं आणून या परिसरातच एक नर्सरी उभारली गेली. यानंतर पावसाळ्याच्या सुरुवातीस जून दोन हजार पंधरामध्ये उपलब्ध रोपं लावून या प्रकल्पाची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. आत्तापर्यंत सुमारे तीनशे पन्नास प्रकारची मोठी होणारी झाडं लावून झाली आहेत. कंपाऊंड लगत सागरगोटा, शिकेकाई, बोगनवेल, आडुळसा, मेहंदी अशी झाडं, पदपथाच्या बाजूनं जास्वंदी, शंकासूर, कण्हेर, कोरांटी, कर्दळी, आपटा, कांचन, चांदणी अशी फुलझाडं, तर एका भागात फळझाडं, एकीकडे पामचे विविध प्रकार, एकीकडे तुळशीबाग, एकीकडे आवळा, गवती चहा तर वाळा अशी विविध प्रकारची झाडं आकर्षकरित्या समूहानं लावण्यात आली आहेत.
तरी दुर्मिळ झाडं आहेत आणि त्याची लागवड आपण आपल्या इथे केलेली आहे. प्रत्येक राज्याचा वृक्ष आहे, तसं महाराष्ट्राचा वृक्ष ताम्हण, लॅजरस्ट्रोमिया, निळी फुलं असतात त्याची आणि साधारण जंगलामध्ये नदीकिनारी तो वाढतो. तर ते झाडे आपण या ठिकाणी लावलेलं आहे.
एका मोठ्या भागात नक्षत्रवन तयार करण्यात आलंय. सत्तावीस नक्षत्रांची विविध सत्तावीस झाडं इथं लावण्यात आली आहेत. त्या त्या नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तीला लाभदायक ठरणारी औषधी झाडं यामध्ये लावण्यात आली आहेत.
आयुर्वेदामध्ये एक सुभाषित आहे की नास्ति मूलम अनौषधम, म्हणजे कुठलीही द्रव्य हे औषधी नाही असं नसतं. तर प्रत्येक वनस्पती ही औषधी असते. तशा अनेक वनस्पती अशा आहेत, तर ह्यांची आपण इथे लागवड केली तर भविष्यकाळात त्या लोकांना माहीत होतील, संशोधकांना त्या मिळू शकतील आणि त्याचे नवीन औषधी उपयोगही समजू शकतील. हा ह्या प्रकल्पामागचा एक मुख्य उद्देश आहे. परंतु खरं म्हणजे अनेक वनस्पती अशा आहेत की ज्यांचा औषधी उपयोग आपल्याला अजून माहीत झालेला नाही.
विविध दुर्मिळ वनस्पती आणि औषधी वनस्पती इथं लावण्यात आल्या आहेत. त्यामुळे एक साताऱ्यातलं पहिलं आणि आदर्श ठरेल असं बॉटनिकल गार्डन इथं साकार होत आहे. गेली दोन वर्ष हे वृक्ष संवर्धनाचं काम सुरू आहे. नवीन झाडांमुळे या भागातलं कीटक, पक्षी आणि फुलपाखरं यांचं या भागातलं वास्तव्य वाढलंय.
त्यावेळेला त्या वनस्पतीला काही फळं लागत नाहीत, त्याच्यावर कुठलाही पक्षी घरटं करत नाहीत, अशी अवस्था होती. आणि आता ही झाडं लावल्यापासून पक्ष्यांच्या संख्येत खूप वाढ झालेली आहे. तीन चार प्रकारचे पक्षी जे ह्याच्या आधी कधी सापडले नाहीत, दिसले नाहीत, त्यांनी इथं घरटी करून पिल्लं झाली त्यांना, त्यांनी त्यांची लाईफ सायकल पूर्ण केली.
विविध दुर्मिळ पक्षी आणि फुलपाखरं आता या भागात दिसू लागली आहेत. साप आणि सरडा यांसारख्या सरीसृपांचं वास्तव्य पूर्वीपासूनच आहे. इथल्या कमळांसाठी केलेल्या छोट्या तळ्यात मासेही सोडण्यात आले आहेत. भविष्यात पक्षी निरीक्षकांसाठी नक्कीच हे ठिकाण आवडीचं ठरेल यात शंका नाही. वृक्ष लागवडीपेक्षाही महत्त्वाचं आहे ते वृक्ष संवर्धनाचं काम.
रोप लावल्यानंतर त्याला वेळेवर पाणी देणं, गरजेनुसार खत, त्याचबरोबर तण काढणं, आळी करणं, जास्त उन्हाचा त्रास होऊन होरपळून जाऊ नये म्हणून शेडनेट बांधणं, त्याची राखण करणं, ही सर्व कामं ही मंडळी रोज आपापल्या सवडीनुसार वेळ देऊन करतायत.
की इकडचा निसर्ग संपत चाललेला आहे आणि त्यासाठी आपण तरुण पिढीने की हे जोपासणं पहिलं महत्त्व आहे, का तर पुढच्या पिढीला हे मिळालं पाहिजे. आपल्याला आई वडिलांनी आणलं पण आपण आपल्या मुलांना कुठे घेऊन जाणार?
या प्रकल्पात तरुणांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हायला हवं आणि आर्थिक सहाय्य किंवा श्रमदानास हातभार लावायला हवा. अनेक सामाजिक संस्था आणि व्यक्तींनी वृक्षारोपणाबरोबरच वृक्ष संवर्धनासाठी देखील हातभार लावला पाहिजे.
बरीच तरुण मंडळी इकडे येतात, फिरायला येतात आणि झाडांवरती आपली आपली नावं लिहितात. हा प्रेमाचा संदेश झाडावर लिहिण्यापेक्षा की झाडच नावावर घ्या, झाडावर नाव लिहिण्यापेक्षा, आणि ते झाड दत्तक करा आणि प्रेमाच्या स्वरूपात तुमचं झाड वाढू देत, त्याचा उपयोग सर्व निसर्गाला, सर्वांना आणि भावी पिढीला होणार आहे. आणि जास्तीत जास्त तरुण पिढींनी, मुलांनी इथं येऊन हा निसर्ग जपावा.
भविष्यात या प्रकल्पामध्ये विविध ठिकाणी पायऱ्या, पेवर्स ब्लॉक बसवणं, दगडांचं पिचिंग करणं, कंपाऊंडची दुरुस्ती, पाणी व्यवस्थापन तसेच नवीन रोपांची लागवड करणं, स्ट्रीट लाईट्स आणि प्रत्येक झाडाच्या माहितीचा फलक लावणं आणि झाडांची देखभाल आणि राखण करणं ही कामं करण्याचं समितीचं नियोजन आहे.
ज्या लोकांनी पैसे दिले ते अधनमधनं इथे व्हिजिट देतात, त्यांनी पण समाधान व्यक्त केले. नवीन नवीन लोकं आणखीन पैसे देतात आणि आत्तापर्यंत तरी प्रकल्प चांगला चालला आहे.
पुढील काही वर्षात देशी औषधी वनस्पतींचं एक बॉटनिकल गार्डन साताऱ्यात उभं राहणार याची खात्री आणि अभिमान वाटतो. यामुळं पर्यावरण क्षेत्रात काम करणारी मंडळी, वनस्पती आणि आयुर्वेद शास्त्राचे विद्यार्थी आणि पुढील पिढीसाठी हे उद्यान म्हणजे एक अमूल्य ठेवा असेल. लोकसहभागामुळे साकार होणारा हा उपक्रम नक्कीच सातारा शहराच्या नावलौकिकात भर घालेल.